कल्याण पूर्वमधील चिकणीपाडा परिसरातील एका सोसायटीच्या इमारतीमधील स्लॅब कोसळून चौघांचा मृत्यू झाला आहे, तर ढिगाऱ्याखाली काही जण अडकले आहेत. आज दुपारी ही घटना घडली आहे. येथील सप्तशृंगी इमारतीमधील चौथ्या मजल्यापासून स्लॅब तळमजल्यापर्यंत कोसळत गेला. त्यामुळे इमारतीमधील काही जण ढिगाऱ्याखाली अडकले. आतापर्यंत तीन महिलांसह एका लहान मुलींचा मृत्यू झाल्याचे समजते आहे. अग्निशमन दलाकडून तातडीने बचाव कार्य सुरू झाले असून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या नागरिकांचा शोध सुरू आहे. ही इमारत धोकादायक असल्याने पावसाळ्यापूर्वी ती रिकामी करण्याची नोटीस महानगरपालिकेने बजावली होती. या पार्श्वभूमीवर आज ही दुर्घटना घडली आहे. B P N bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.